आम्हाला दिसतं की आमच्या आणि आमच्या पालकांच्या पिढीमध्ये पुष्कळ मोठी जनरेशन गॅप आहे. असं काही वेळा घडतं की आमच्या आयुष्यात ठराविक गोष्ट हवी असते आणि त्यांना ते पूर्णतः मान्य नसतं आणि मग संघर्ष होतो आणि आम्ही अनेक वेळेला आमच्या इच्छासुद्धा मारून टाकतो फक्त त्यांना खुश बघण्यासाठी. तर हा संघर्ष कसा टाळावा?
जर तुम्हाला तुमचं जीवन तुम्हाला हवं तसं घडवायचं असेल आणि तुम्हाला जे हवंय ते तुमच्या पालकांच्या, समाजाच्या इच्छेनुसार नसेल, मग तुम्ही समजून घेतलं पाहिजे की त्याची एक किंमत मोजावी लागेल. तर आता तुम्ही फक्त अशी तक्रार करताय की मला हवी ती गोष्ट किंमत न चुकवता कशी मिळवू, असं काहीच नसतं. आपण बघितलं पाहिजे, मला ही किंमत चुकवायची आहे का? मला जे पाहिजे ते माझ्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे का की मी ही किंमत चुकवायला तयार आहे, की मी ही किंमत चुकवायला तयार नाही आहे. हे वैयक्तिक आहे. काही लोकांना ते इतकं जास्त हवं असतं की ते कुठलीही किंमत मोजायला तयार असतात. काही लोकांचा रस वरवरचा असतो, म्हणून ते ती गोष्ट सोडून पुढे जातील. दोन्हीमध्ये काही चुकीचं नाही आहे, दोन्हीही ठीक आहे.